सामान्य जनतेचा हक्काचा आवाज नमस्कार आ, गेले एक महिना झालं फलटण तालुक्यामध्ये जो काही फलटण तालुक्यातील जे काही दोन राजकीय प्रमुख गट आहेत याच्यामध्ये राजे गट असेल किंवा खासदार गट असेल यांच्याकडून ज्या पद्धतीने गेले एक महिना झालं फलटण तालुक्यात खरं तर म्हणायला लागेल त्याला तमाशात चाललाय अशा प्रकारचं वातावरण तालुक्यात होतं आणि म्हणूनच आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि आम आदमी पक्ष वतीने आम्ही एक कंबाईन अशी प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत त्याचं मूळ कारण हे की वारंवार फलटण तालुक्यातील फक्त लोकांना काहीतरी लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करायचा आणि फक्त राजकारणाभोवती सगळी गोष्टी आणून ठेवायच्या विकास वगैरे बाकी या सगळ्या गोष्टींना बगल द्यायची असाच एक विषय आता मोठ्या प्रमाणावरती कमिन्सचा घेण्यात आला आणि खरं बघायला गेलं तर दिगंबर आगवणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सहा सात वर्षापूर्वी फलटण तालुक्यामध्ये एक आंदोलन झालं होतं या आंदोलनाच्या मूळ मागण्या होत्या की यामध्ये मध्ये जे काही वेतन मिळत मिळतं ते प्रॉपर वेतन मिळलं पाहिजे स्थानिक मुलांना त्याच्यात रोजगार मिळले पाहिजेत आणि या पद्धतीचा सरकारचा खर तर जी आर पण आहे की स्थानिक ज्या काही कंपन्या आहेत लघु उद्योग असेल सूक्ष्म उद्योग असतील या यांच्यामध्ये ऐंशी टक्के जे काही स्थानिक का असतात त्यांना रोजगार दिले पाहिजेत आणि हे असे सगळे सरकारी जी आर आहेत त्याचा याची एक समिती असते जिल्हा समितीचे जिल्हा अधिकारी हे अध्यक्ष असतात राज्याची समिती असते आणि असं सगळं असताना सुद्धा फलटण तालुक्यातील जे काही कमिंग कंपनी असेल किंवा इतर सगळे जे काही उद्योग समूह असतील त्याच्यामध्ये स्थानिकांना त्या कॅलिबरमध्ये त्या पगारामध्ये नोकऱ्या दिल्या जातात का आपल्याला असं काही दिसत नाही आणि ह्या प्रश्नाकडे मुळता बदल दिली जाते सहा सात वर्षापूर्वी दिगंबर आघाडी साहेब हे आज जे काही भाजप पदाधिकारी असतील किंवा माजी खासदार असतील अ यांच्या समवेतच काम करत होते आणि मग त्यानंतरनं भाजप सत्तेत आली इथं खासदार रणजितदा नाईक निंबाळकर खासदार झाले त्यानंतर कमीन्सचा प्रश्न आठवला नाही का कमीन्स प्रश्नावरती त्यानंतरनं एक सत् सत्ता आली सत्ता गेली त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यावरती चुप्पी होती आणि आता त्याच्यानंतर अचानक परत एकदा प्रश्न आयर्नीवर आला कामकाज मंत्री आले कमीचा पॅनल घेऊन बसण्यात आलं आणि कमी ठोकू वरती आंदोलन घेऊ अशा वल्गणा करण्यात आल्या आणि त्यानंतर आता जर चार दोन दिवसांनंतर जर आपण आता प्रेस बाईट वगैरे बघितल्या तर चा पूर्ण विषय आता हवेत विडगळ आहे म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणावरती काहीतरी कमिन्स सोबत सेटलमेंट झाली का कारण की अलीकरचा जर स्वर बघितला तुम्ही तर ह्यांचा स्वर पूर्ण बदललाय कमिन्स योग्य रीतीने काम करतोय मग विषय फक्त कॉन्ट्रॅक्टिंगचा आहे का म्हणजे सगळ्यांचे कॉन्ट्रॅक्टिंग कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये अडकलेत आम्हालाही चार कॉन्ट्रॅक्टिंग मिळालं आम्हालाही कमिन्स काही अडचण नाही वावगं नाही असंच चित्र सगळं आता तालुक्यात दिसतंय कारण की फक्त आणि फक्त तरुणांना काहीतरी चुचकारण्यासाठी कमीचा मुद्दा उपस्थित झाला असं मला वाटतं त्यानंतर दुसरा विषय असेल फलटण कत्तलखान्याचा तोही सातत्याने ह्या तालुक्यामध्ये उचलला जातो बावनकुळे साहेब ज्यावेळेस फलटणला आले त्यावेळेस विविध संघटनांनी मीरा नदीचं पाणी कसं प्रदूषित होतंय कत्तलखान्याचा कसा दुष्परिणाम आसपासच्या गावांवरती होतोय हा विषय मांडला होता मग मां त्यांनी त्यावेळेस ते त्यांच्याकडे तक्रार अर्ज दिले त्यांनी नीरा नी नी नदीचं परीक्षण केलं त्याच्यानंतर काय झालं केंद्रात राज्यात भाजपचं सरकार काही वेळेस होतं आजही आहे मग कत्तलखाना का बंद पडत नाही फलटणचा कारण की कुठलाही विषय या तालुक्यात मिटवायचा नाही त्यानंतरनं जर तुम्ही बघितलं तर हा सगळा जर प्रपंच बघितला तर हा एक निरा कुस्तीचा डाव आहे गेले वीस पंचवीस वर्ष झालं या तालुक्यामध्ये एक निरा कुस्ती चालू आहे नुरा कुस्ती म्हणजे काय की एखादा बनावटी पालवान बोलवायचा आणि त्या सोबत आपण कुस्ती खाळायची आणि मग खोडं मारल्यासारखं मांडी तोपे उद्या मारायच्या अशी मुळा कुस्ती गेले पंचवीस वर्ष या तालुक्यात चालू आहे आणि म्हणूनच या तालुक्यात सत्तांतर होत नाही खऱ्या अर्थानं विरोध करणारा किंवा सामान्यांच्या विषयाला हात घालून त्यांचे प्रश्न मिटवणारा विरोधकच ह्या तालुक्यात नाही असा आमचा आरोप आहे त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं तर सगळ्यांच्या वलगाणा काय जातात की आम्ही कारखानदारी तालुक्यामध्ये उभा केली तुम्ही कारखानदारी उभा केल्यानंतर त्याचा फायदा काय झालाय तेव्हा आज आपल्या फलटण तालुक्याच्या चारी बाजूला सरवू साखर कारखाना असेल साखरवाडी साखर कारखाना असेल श्रीराम साखर कारखाना गोविंद डेअरी आहे स्वराज डुड्डेरी होती त्याच्यानंतर केबी एक्सपोर्ट आहे कमिन्स आहे एवढ्या सगळे कारखानदारी उभा राहून सुद्धा कमी कॅलिबर मध्ये लोकांना मुलांना तिथं काम करायला लावलं जात आहे आज जर तुम्ही गाउंड्याची हजेरी बघितली की जो बिगाऱ्याची की जो अनस्किल असतो त्याला सुद्धा सातशे रुपये हजेरी आणि मुलांकडून बारा पंधरा हजार रुपयामध्ये काम केलं जातंय इंग्रज सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने फक्त लोकांना जगण्यापुरतच भत्ता दिला जात होता ना त्या पद्धतीचं स्ट्रक्चर ह्या तालुक्यात उभा आहे आणि त्यामुळे इथला तालुक्यातल्या तरुणांमध्ये किंवा शेतकऱ्यामध्ये कष्टकऱ्यामध्ये कुठेही सोबत आलेली दिसत नाही एवढी सगळी कारखानदारी येऊन झालं काय तर हे मालक जे हे कारखानदार होते ते श्रीमंत झाले त्यांचे मोठमोठे महाल या तालुक्यात उभा राहिलेत पण कुठल्याही शेतकऱ्याच्या पोराच्या कष्टकऱ्याला किंवा नोकरदाराला एक फ्लॅट एक गुंठा जमीन घेता आलेली नाही त्याचा फक्त उदरनिर्वाह त्याला त्याच्यामध्ये मानसिक गुलामगिरी करण्यात आलेली आहे त्यामुळे त्यालाही आपल्याला तालुक्यात मिळते आणि तेच पुष्कळ अशी काहीतरी भावना झाली आणि म्हणून आज या ठिकाणी या सगळ्या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी संयुक्त प्रेस कॉन्फरन्स घेतली यामध्ये जर बघितलं तर कारखानदारीच्या बाबतीत फलटण तालुक्यामध्ये स्वराज साखर कारखाना असेल श्रीराम साखर कारखाना असेल शरी असेल किंवा साखरवाडी असेल ह्यांनी किती दर दिला माळेगाव सारखा छत्तीसशे सदतीसशे रुपये सोमेश्वर सारखा अडतीसशे रुपये दर ह्यांना द्यायला जमला का मग तुम्ही आम्ही कारखानदारी उभा केली कशासाठी केली तुमच्या वैयक्तिक हेतूसाठी केली स्वतःच्या फायद्यासाठी केली तुम्ही इथल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये त्याच्यामुळे काही सुभक्ता आली का सारखा आपल्या इथे एक कंपनी आहे ठीक आहे कंपनी वाढली मोठी झाली कौतुक आहे पण त्या ठिकाणी कॅलिबर प्रमाणे पगार दिले जातात का आठ तासाच्या कामाच्या ऐवजी बारा तास काम करून घेतलं जात आहे का किती रुपये तिथे दिले जातात आणि मग त्याच्यामध्ये त्यांचे जे काही या सगळ्या साखर कारखाने असतील किंवा संस्था असतील त्याच्यात या सगळ्या कामगारांचे इन्शुरन्स काढलेत का त्यांचे वैद्यकीय इन्शुरन्स असतात किंवा यांना बोनस दिला जातो त्या सगळ्या गोष्टी दुसरे आहेत त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पलटण तालुक्यात रेल्वेचा एक विषय सातत्याने जातो रेल्वे आली रेल्वे आली पलटण तालुक्यातील आपल्या आगारामध्ये एकशे वीस एकशे तीस बसेसची रिक्वायरमेंट आहे त्यापैकी फक्त ऐंशी बसेस कार्यरत ऐंशी बसेस आहेत आणि त्यातल्या साठ कार्यरत आहेत ज्या बसेस रहिवाशी रह रह जात होत्या गावांमध्ये की ज्या तिथं आदल्या दिवशी जायच्या आणि दुसऱ्या दिवशी करायच्या त्या बऱ्यापैकी बसेस सगळ्या बंद झाल्यात मग त्या प्रश्नाकडे कोण बघणार पण सत्ताधारी असतील विरोधक असतील ह्यांना फक्त या तालुक्यात नुरा कुस्ती खेळायची आहे आणि कुठलाही चांगला सक्षम असा उमेदवार नेतृत्व या तालुक्यामध्ये आलं नाही पाहिजे जीए। जे एक व्यवस्था गेले पंधरा वीस वर्ष जी चालू आहे तीच आहे अशी कंटिन्यू ठेवायची आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत सगळ्या संस्था आहेत यांचा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून ज्या मध्ये तरुणांना खरंच तिथे पगार दिले जातात का बोनस दिले जातात का त्यांचे विमे काढले जातात का सगळ्या एकही सोडणार नाही त्यातला याच्यात सगळे असतील जेवढे कारखानदार असतील त्यांच्या सगळ्या कारखानदारांविरोधात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार देऊ ते या समितीचे अध्यक्ष आहेत राज्याची पण वेगळी समिती त्यांनाही आम्ही पत्र पाठवून देऊ त्यानंतर ह्या तालुक्यामध्ये जर माझं म्हणणं की तरुणांनी ह्या है, ह्यांच्या फक्त कारखानदाऱ्यावरती डिपेंड राहू नये इथं तुम्ही लघु उद्योग मध्यम उद्योग कसे येतील ह्याच्यासाठी लवकरच आम्ही शिवसेना आणि जे काही छोटे छोटे मित्र पक्ष एकत्र येऊन आम्हाला उद्योजक मेळावा फलटण तालुक्यात कसा लावता येईल ह्याच्यासाठी आता लवकरच आम्ही प्रयत्नशील राहणार आहे आणि लवकरच एक दहा पंधरा टक्के संधी दिली पाहिजे कॉन्ट्रॅक्टिंग पूर्ण बंद केलं पाहिजे कारण की आज राव जाणार आणि उद्या परत त्याच्यावर पंत येऊन बसणार आहे त्याच्यामुळं इथं पण तुमचं डोकं फुटणार आहे आणि दगडाने पण तुमचं डोकं फुटणारच आहे भविष्यामध्ये त्यामुळे बंद झाला पाहिजे आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा